रात्रीचे 11 वाजत आहेत आणि मी व्हिडिओ बनवतोय. तुम्ही सुद्धा माईट बी हा व्हिडिओ रात्रीचे 11 वाजता बघत असाल, माईट बी, किंवा सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीतरी बघत असाल. पोरांनो, एक गोष्ट मला या व्हिडिओमध्ये शेअर करायची आहे. बघा, जॉबवरून आलो, खूप थकलो आहे, पण परत एक टिळा लावला, पुसला होता, केस विस्कटले होते, नीट केले आणि व्हिडिओला बसलो आहे. हा व्हिडिओ बनवण्याची खूप गरज मला वाटली, त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवतोय. खूप सारी पोरं खचले आहेत. ओके, त्यांचा आत्मविश्वास होता ना की बाई मी हे सगळं करेल, हे करेल, ते करेल, खचून गेले त्यार, डिमोटिवेट झालेत. आणि त्या पोरांना परत एक नवीन ऊर्जा देण्याचं काम तुमचा भाऊ Aadiandjava या ठिकाणी करणार आहे. ओके, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की बघायचा. जय शिवराय भाऊ, सगळ्यात अगोदर तुला आणि दीदी, ताई सगळ्यांना जय शिवराय. ज्यावेळेस मी पुण्यामध्ये आलो ना, त्यावेळेस भाई शून्य होतो. मी थंबनेलवरती लिहिले, शून्यातून विश्व निर्माण करण्याची क्षमता करण्याचा आत्मविश्वास पोरांनो आपल्याकडे असला पाहिजे. ज्यावेळेस मी पुण्यामध्ये आलो, मी, माझा मित्र, काहीच नव्हतं यार, शून्य. इव्हन एक किस्सा मी सांगत असतो भाऊ, मी पुण्यामध्ये आल्यानंतर मला हे सुद्धा माहीत नव्हतं की स्वारगेट हडपसर गाडी तळ ते मगरपट्टा 5 रुपयात आपण जाऊ शकतो PMTने. 250 रुपये देऊन रिक्षाने गेलेलो मी, माझे मित्र, माझा मित्र. म्हणजे एवढं अज्ञान, म्हणजे माहीतच नसतं ना. पहिल्यांदा जर तुम्ही येत असाल तर तुमच्यासोबत या गोष्टी होतातच. इव्हन फसलो यार सुद्धा आम्ही, 2000 रुपये आम्ही घालवले, तो पण मी किस्सा सांगितला व्हिडिओमध्ये. म्हणजे शून्य होतो ना, काहीच माहीत नव्हतं. पण शून्यातून आज पुण्यातल्या प्रत्येक कॉलेजमध्ये Aadiandjavaचं नाव गाजतंय, गाजतंय बरोबर. त्यासाठी मला तुम्हाला फक्त एकच सांगायचं आहे की बघा, एका दिवसात नाही पण एक दिवस नक्की येतो रे यार, आपला दिवस येतो. त्यासाठी पोरांनो खचून न जाता प्रामाणिकपणे, बघा शब्द वापरतो मी, प्रामाणिकपणे तुमचे कष्ट चालू ठेवा, तुमची मेहनत चालू ठेवा, यश येणार आहे, सक्सेस भेटणार आहे. फक्त खचून जाता कामा नये. खूप सारे पोरांचे मला मेसेज आले, कॉल्स आले, काही मुली होत्या, काही मुलं होती, सर खूप ट्राय करतोय, खूप प्रयत्न करतोय, पण सक्सेस काय भेटत नाहीये. खूप इंटरव्ह्यूला अप्लाय केलं पण इंटरव्ह्यूचा कॉलच येत नाहीये. असे पण खूप काही स्टुडंट होते. सर समजतच नाहीये, स्किल नाही आहेत माझ्याकडे, की काय एक्झॅक्टली करू काय समजत नाहीये. सर माझं वय 26 होत चाललंय, 28 वय होत चाललंय, सर काय करू, घरचे आता थांबायला तयार नाही आहेत, कधी जॉब लागेल या आशेवर बसलेत ते.
लाखावर त्यांनी पैसा खर्च केला माझ्यावरती. रडतायत पोरं. पण पोरांना माझं एकच सांगणं आहे, भाऊ, स्किलवरती काम कर, मेहनत कर, कारण स्किलशिवाय जॉब नाही आहे, तुला माहीत आहे, राईट? पण खूप जणांचा हा जो क्वेश्चन आहे की जॉब नाही, जॉब नाही, स्किलवरती काम करा, माझी प्रत्येकाला विनंती आहे. इव्हन जरी करत जरी असाल ना, काही जण म्हणतात सर आम्ही करतोय, still we don't have any job, त्यांना पण सांगणं आहे, करत राहा, कारण कष्टाला भाई यश आहे. एक दिवस भाई 100% भेटणार आहे. ओके, एक गोष्ट म्हणजे आपण करत राहणं खूप गरजेचं आहे यार. आयटीमध्ये जॉब मिळण्यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे भाई तुम्ही किती प्रामाणिकपणे कष्ट करताय, किती प्रामाणिकपणे तुम्ही स्किल्स अपडेट करत आहात स्वतःचे, हे लय महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही लिंक्डइनवरती किती अपडेट आहात, लिंक्डइनवरती तुम्ही दररोज पोस्ट करताय का, लिंक्डइनवरती तुम्ही दररोज कनेक्शन बनवताय का, हे पण महत्त्वाचं आहे भाऊ, लय महत्त्वाचं आहे. आणि तिसरी गोष्ट सांगू, IT जॉबसाठी लक पण तेवढंच मॅटर करतं मॅटर. ओके, पण लकला मी जास्त इन्व्हॉल्व नाही करत, बाकी दोन गोष्टीवरती जास्त फोकस करा. बघा, लक नशीब यार प्रत्येकाचं देवाने वेगवेगळं लिहिलंय, कोणाला काय कसं भेटेल कधी भेटेल ते लिहिलेलं आहे, राईट? त्यामुळं लक तर आहेच, बट बाकी गोष्टी मेहनतीची जोड त्याला पाहिजे, आशीर्वाद पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे यार. Then only माणूस आयुष्यामध्ये सक्सेस होतो. असं सक्सेस होत नाही कोणी, असंच यश मिळत नसतं, त्याच्या मागं मेहनत लागत असते. त्यामुळं तुम्ही जर डिमोटिवेट झाला असाल ना, काही अजिबात डिमोटिवेट नका हो. परत एकदा नव्या जोमाने जिथं थांबलात तिथून सुरुवात करा. कारण थांबलेलं मी असंच नाही लिहिला, शून्यातून विश्व निर्माण करायचं आपल्याला. शून्य कळतं तुम्हाला, मोठा शून्य, त्याच्या मागं फक्त आपल्याला एक लावायचं आहे. बघा, शून्याला काहीच किंमत नसते, एक लागला की किंमत येते. तसं शून्य आहात तुम्ही, त्याला मेहनतीचा एक लावा, झालं ना विश्व, काय पाहिजे आणखीन, येते लक्षात. त्यामुळे मेहनत करा पोरांनो, सक्सेस नक्की आहे. कारण मी माझं स्वतःचं एक्झाम्पल देतोय, माझ्या मित्राचं देतोय. कुठं होतो आम्ही, काय होतो, काहीच नव्हतं भाऊ, खरंच सांगतोय. 3 वर्षापूर्वी पुण्यामध्ये आल्यानंतर शून्य होतो, पण मेहनत सोडली नाही, जिद्द सोडली नाही आणि यशाच्या शिखरावरती आम्ही जातोय. आणखीन गेलेलो नाही आहे, आणखीन नाही आहे गेलेलो. वाटत असेल तुम्हाला गेलो, पण नाही आहे. आणखीन खूप मोठी मोठी स्वप्न आणखीन साकार करायची आहेत भाऊ, राईट? त्याच्यामुळं आणखीन जिद्द नाही सोडलेली. तुम्ही बघताय 11 वाजले तरी व्हिडिओ बनवतोय, काय रिझन असेल? सर पैसे येतात तुम्हाला, पैसे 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 हे रिझन आहे हा व्हिडिओ बनवायचा. जर पैसे रिझन असतं ना, पैसे, तर भाऊ, जे मी बोलतोय ना त्याच्या मागं तळमळ तुम्हाला दिसली नसती, त्याच्या मागं पोट तिडकी तुम्हाला दिसली नसती. हे शब्द ऐकले तुम्ही, गावाकडले शब्द आहेत, नसतं दिसलं. पैसे जर याच्या मागचं रिझन असतं, काय भेटून भेटून किती पैसे भेटणार याच्या मागं? 20, 30, 40, 50, 60 रुपये. पण जर लईच लांब गेला व्हिडिओ 150-200 रुपये, त्याच्याहून लईच लांब गेला तर 500-1000 रुपये. येते लक्षात? त्यामुळं बघा, पैसे तर असं तर पैसे भेटणारच आहेत, व्हिडिओ केला काय आणि दुसरा कुठला व्हिडिओ केला काय. पण व्हिडिओ करण्याचं माझं कारण हेच होतं, मला कॉलवरती स्टुडंट्स खूप बोलले, सर प्लीज आम्हाला एक गायडन्स द्या की यार म्हणजे काय करू का नाही. अहो, तुझं जे काम चालू आहे प्रामाणिकपणे चालू राहू दे, फक्त एका रोडमॅपने जा, ठीक आहे. कन्फ्यूज होऊ नको, हे करू का ते करू का, हे करू का ते करू का, असं नाही झालं पाहिजे. जे पकडलं आहे ना ते शेवटपर्यंत सोडू नको, काही असेल शेवटपर्यंत सोडायचं नाही जोपर्यंत जॉब भेटत नाही. नक्की भाऊ, एक दिवस नाही, एका दिवसात नाही, पण एक दिवस नक्की यश तुझ्या पायाजवळ येऊन भेटणार आहे तुला. ठीक आहे ताई, दीदी, सगळेजण जे या व्हिडिओला बघतायत, त्यामुळे पूर्ण खचून जाऊ नका. बघा, सक्सेस लगेच भेटत नसतं, it will take time, आणि त्याला टाईम लागतो यार, टाईम लागतो. पेशन्स ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा, हार्डवर्क ठेवा, या तीन गोष्टीची सांगड बांधा. झालं ना, सांगड बांधा रे बांधा रे भक्तीची, तर जसं अभंग आहे तसं सांगड बांधा रे बांधा रे हार्डवर्कची, कन्सिस्टन्सीची अँड पेशन्स. संयम पाहिजे यार, सातत्य पाहिजे, मेहनत पाहिजे. हे असेल ना नक्की जॉब तुमच्याजवळ आहे, आहे म्हणजे आहे. कसं काय त्यात म्हणजे काय दुमत नाही आहे. आणि त्याच्यासाठी तुमच्या भावाने पण फुल स्टॅक जावाची सिरीज स्टार्ट केली आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ऑलरेडी 1 लाख पोरांनी त्याला ॲक्सेस केलं आहे. तुम्ही आणखीन नसेल ॲक्सेस केलं, क्या कर रहे हो यार, please go and check out our channel. ठीक आहे, don't worry about it, okay. कारण बघा, शेवटी अशक्य ही शक्य करतील स्वामी, खरं की नाही? शेवटी वाटत असेल अशक्य, पण ते पण शक्य होत आहे, फक्त कशाने? श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय जिजाऊ, जय शिवराय.